यवतमाळच्या महागाव तालुक्यात गुप्तधनाच्या शोधासाठी आलेल्या टोळीला गावकऱ्यांनी हुसकावून लावले. मात्र पळून जात असताना पोलिसांनी 9 जणांना ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणात 2 कार आणि मेटल डिटेक्टर जप्त करण्यात आले आहेत. संपूर्ण माहिती देत आहोत आमच्या या खास रिपोर्टमध्ये.
महागाव तालुक्यातील मोथर गावात गेल्या काही दिवसांपासून एका जुन्या वाड्यात संशयास्पद हालचाली सुरू होत्या. शुक्रवारी रात्री गावकऱ्यांनी गुप्तधनाच्या शोधात खोदकाम सुरू असलेल्या ठिकाणी संशयितांना रंगेहात पकडले. विचारणा होताच त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. काहींनी ग्रामस्थांनी पकडून चोप दिला, तर काही जण वाहनातून पळून जाण्याचा प्रयत्नात होते. याची माहिती मिळताच महागाव पोलिसांनी वेळीच कारवाई करून 9 जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून मेटल डिटेक्टर मशीन तसेच 2 कार क्रमांक MH 49 B 5688 आणि MH 27 BV 0924 जप्त करण्यात आल्या. पोलीस तपासात समोर आले आहे, हे आरोपी अमरावती व यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी आहेत.
महागाव पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करीत असून या टोळीचा आणखी काही मोठ्या रॅकेटशी संबंध आहे का याचीही चौकशी सुरू आहे. महागाव तालुक्यात घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गुप्तधनाच्या अफवांवर विश्वास ठेवून अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची गरज आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.